प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह इयत्ता सहावी इतिहास. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. जैन धर्मात टिंब टिंब या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. अहिंसा. दोन. सर्व प्राणीमात्रांविषयीची टिंबटिंब हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. उत्तर करुणा. दोन. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? उत्तर मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चारित्र्यावर अवलंबून असतो, अशी वर्धमान महावीरांनी शिकवण दिली. दोन. गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात? उत्तर एक. गौतम बुद्धांनी मानवी बुद्धीच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. दोन. जन्माने कोणी श्रेष्ठ वा कनिष्ठ ठरत नाही, तर आचरणावरूनच श्रेष्ठ कनिष्ठता ठरते. तीन. छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणाने चिवचिवते, हे गौतम बुद्धाचे वचन विख्यात आहे. तीन. जीवधर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणावर भर दिलेला आहे? उत्तर जीवधर्माच्या शिकवणीत न्याय, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे. चार. ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? उत्तर एक. ख्रिश्चन धर्मामध्ये देव एकच आहे, तो सर्वांचा प्रेमळ पिता आहे आणि सर्वशक्तिमान आहे. दोन. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर आलेले होते असे मानले जाते. तीन. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी आहोत. आपण सर्वांवर प्रेम केले पाहिजे, अगदी शत्रूवर देखील चुकलेल्यांना क्षमा केले पाहिजे असे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितले आहे. पाच. इस्लाम धर्माचे शिकवण काय सांगते? उत्तर एक. इस्लाम धर्मात सर्वकाळी आणि सर्वत्र फक्त अल्लाह आहे, तो सर्वशक्तिमान आणि परमदयाळू आहे असे इस्लामामध्ये सांगितले आहे.
दोन, मानवी अस्तित्वाचा हेतू अल्लाहची उपासना करणे हाच आहे असे मानलेले आहे. तीन, मनुष्याने आयुष्यात कसे वागावे याची इस्लाम धर्मात शिकवण दिली आहे. प्रश्न सहा, पारसी विचारसरणीचा गाभा कोणता आहे? उत्तर, उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती हे तीन प्रमुख आचरण तत्व पारसी विचारसरणीचा गाभा आहे. प्रश्न क्रमांक तीन, टिपा लिहा. एक, आर्य सत्ये. मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्ये आहेत, त्यांना आर्यसत्ये म्हटलेले आहे. ते पुढीलप्रमाणे आहेत. एक, दुःख. मानवी जीवनात दुःख असते. दोन, दुःखांचे कारण. दुःखाला कारण असते. तीन, दुःख निवारण. दुःख दूर करता येते. चार, प्रतिपद. प्रतिपद म्हणजे मार्ग. हा दुःखाच्या अंत करण्याचा मार्ग आहे. या मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. या मार्गाला अष्टांगिक मार्ग असे म्हटले जाते. दोन, पंचशील. गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितले. त्या नियमांनाच पंचशील असे म्हणतात. एक, प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे. दोन, चोरी करण्यापासून दूर राहणे. तीन, अनैतिक आचरणापासून दूर राहणे. चार, असत्य बोलण्यापासून दूर राहणे. पाच, मादक पदार्थाच्या सेवनापासून दूर राहणे. प्रश्न क्रमांक चार, खाली दिलेल्या पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. एक, अहिंसा. दोन, सम्यक दर्शन. तीन, सत्य. चार, अस्तेय. पाच, सम्यक ज्ञान. सहा, अपरिग्रह. सात, सम्यक चारित्र्य. आठ, ब्रह्मचर्य. पंचमहाव्रते: अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य. त्रिरत्ने: सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्य. पाच. कारणे लिहा. एक. वर्धमान महावीरांना जिन का म्हणू लागले? उत्तर, कारण एक, शरीरा शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारांवर विजय मिळवणे. असा विजय त्यांनी मिळवला म्हणून त्यांना जिन म्हणजे जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले. दोन. जिन या शब्दापासून जैन हा शब्द तयार होतो. विकारांवर विजय मिळवणारे महान वीर म्हणून वर्धमान महा यांना महावीर म्हटले जाते. दोन. गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? उत्तर, गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले कारण त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते म्हणून त्यांना बुद्ध असे म्हटले. Thank you for watching. व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.